आंतरजातीय विवाह योजना म्हणजे काय? सरकारनं ही योजना का बंद केली? ही योजना बंद करत असताना सरकारनं त्या खात्याच्या मंत्र्याला विश्वासात घेतले होते का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जीतरत्न पटायत आणि प्रबुद्ध भारतच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भाजपचा कावा, आंतरजातीय विवाह अर्थसहाय्य योजना बंद. जेव्हा जात आणि धर्माच्या भिंती ओलांडून दोन माणसं एकत्र येतात तेव्हा तो फक्त एक विवाह नसतो, तो असतो सामाजिक क्रांतीचा एक टप्पा. अशीच एक योजना 2014 पासून केंद्र सरकारने सुरू केली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना. या योजनेअंतर्गत आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांना, ज्यापैकी एक जण अनुसूचित जातीचा असणे आवश्यक होते, त्यांना 2,50,000 रुपयांचे अर्थसहाय्य दिले जात होते. हे अर्थसहाय्य थेट बँक खात्यात दिले जात होते. विवाहाच्या एका वर्षाच्या आत अर्ज सादर करणं यासाठी बंधनकारक आहे. या योजनेमुळे अनेक तरुण तरुणींनी धैर्याने पुढे येत जातीय रेषा पार केल्या. समाजाच्या रूढ बंधनांना छेद देत त्यांनी आंतरजातीय विवाह केले. हे केवळ दोन व्यक्तींमधील नातं नव्हतं, तर तो होता संविधानिक मूल्यांवरील विश्वासाचा आविष्कार. पण आता सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा न करता, कोणतेही स्पष्ट कारण न देता ही योजना बंद केली आहे. अर्ज करणाऱ्यांना थेट राज्याच्या समाज कल्याण विभागाकडून पत्र पाठवले जात आहे. ही योजना बंद झाली आहे असं ते पत्र आहे. दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या संकेतस्थळावर मात्र ही योजना आजही सुरू असल्याचं दाखवले जात आहे. हा फक्त धोरणात्मक विसंवाद नाहीये, तर तो आहे सामाजिक समतेच्या प्रक्रियेवर आलेला एक मोठा आघात. आंतरजातीय विवाहांचे प्रमाण भारतात आजही केवळ 5% आहे. जिथे समाज अजूनही जातीच्या चौकटीत अडकलेला आहे, तिथे अशी योजना फक्त आर्थिक सहाय्य नव्हे, तर ते सामाजिक प्रोत्साहन होते. प्रेम आणि समतेसाठी उभे राहणाऱ्या तरुण तरुणींना सरकारची साथ लाभणं ही गरज होती, पण आता त्यांच्यासाठी ही दारं बंद झाली आहेत. खरं म्हणजे आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना, जे एक अनुसूचित जातीतील त्यातील एक जोडीदार असावा, त्यांना सरकार अर्थसहाय्य देऊन त्यांना आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी आर्थिक मदत करत होती. परंतु कुठलीही माहिती न देता सरकारने ही योजना अचानक बंद केली. या संदर्भात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री असलेले रामदास आठवले यांना ज्यावेळेस माध्यमांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांचं उत्तर होतं, अशी योजना ही बंद झाली हे मला माहीतच नाही. हा निर्णय केवळ एक योजना बंद होण्याचा नाही, तर ती एक विचारांची गळचेपी आहे. समाजाला पुढे नेणाऱ्या प्रयत्नांना अडथळा आणणारा, परिवर्तनवादी भारताला मागे घेऊन जाणारं हे पाऊल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते की संविधान हे फक्त कायद्याचे पुस्तक नाही, तर ती एक नैतिक संहिता आहे. आणि जेव्हा शासन अशा नैतिकतेवर आधारित योजना बंद करते तेव्हा संविधानाच्या मूल्यांनाच आव्हान दिलं जातं. आज गरज आहे त्या आवाजाची, जे हा अन्याय ओळखतील, बोलतील आणि त्याला विरोध करतील. कारण समतेकडे जाणाऱ्या प्रत्येक वाटेवरचा अडथळा हा संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी धोका ठरतो. त्यामुळं समाज बदलासाठी आवश्यक असलेली योजना सरकारने बंद करून आंतरजातीय विवाहाचा मार्ग बंद केला आहे.
शासनानं ही योजना तातडीने पुन्हा सुरू करून आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देऊन आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण देण्याची भूमिका घेतली पाहिजे. अन्यथा समाजातील जागरूक पक्ष, संघटना यावर आवाज उठवतील. खरं तर जे लोक विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीत मतं मागायला आपल्या वस्तीत आली होती त्यांना दलित बहुजन समाजातील तरुण तरुणींनी सवाल करण्याची आवश्यकता आहे. आज आमच्या योजना बंद केल्या जात असताना अनुसूचित जाती जमातीसाठी असलेला निधी इतरत्र वळवला जात आहे आणि तो वळवला जात असताना तोंडावर बट ठेवून आपण गप्प का, हा प्रश्न विचारला पाहिजे. प्रत्येक वेळी बहुजन समाजावर अन्याय झाल्यावर ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनीच पुढे यावे अशी अपेक्षा करणारा समाज निवडणुकीच्या राजकारणात मतदान करताना सोबत का राहत नाही याचंही आत्मपरीक्षण या निमित्तानं बहुजन समाजाने करण्याची आवश्यकता आहे. दलित, बहुजन, ओबीसी, मुस्लिम, धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या योजना बंद होत असताना समाज म्हणून आपण सगळ्यांनी या विरोधात आवाज उठवायला हवा आणि भाजप आणि केंद्र सरकारला या बाबतीत जाब विचारून सामाजिक न्यायाची मागणी केली पाहिजे. धन्यवाद. बघत राहा प्रबुद्ध भारत. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.